नमस्कार मित्रांनो, तर ह्या धनगरी जीवनामध्ये कुठकुठला आणि कुठल्या कुठल्या गोष्टीला, कुठल्या कुठल्या संकटाला सामना करावा लागतो हे सांगता येत नाही. तर मित्रांनो, आज बकरी थांबली होती आणि अनुबाईचा फोन आला तर आपल्या बिराडाच्या कडेला साप निघलाय. तर खूपच मोठा साप आहे म्हणती. आता बिराडाव चाललोय आणि पाहू आपण कसला साप आहे. तर पाऊस सुद्धा आलाय आणि मेंढरं मी पण लवकर बोलून घेतली. पाऊस आता तुम्हाला धावतो कसला आलाय, लय जोरात पाऊस आलाय. लहान मुलगी, हे खूप अवघड आहे मित्रांनो जीवन जगणं म्हणजे. तर आता पाहू आपण, थोड्याच वेळात जातो मी आता. अजून म्हणजे अर्धा किलोमीटर आहे, सपसपा चाललोय मी. तर मित्रांनो, हा फळी धरून साप आला. ते पाऊस आलाय भरपूर मोठा, लय मोठा पाऊस आलाय. तिथं आपलं बिराडतो का आणि मेंढरं बी अशी पळत आली का नाही. तर थोड्याच वेळात जाऊन आपण बघूया मेंढरं उभी करून थोडा वेळ. तर मित्रांनो, हे आपलं बिराड आणि बिराडाच्या कडेला बायांनी सरपण इथं काढून ठेवलेलं असं. इथं उकरंड्याचा ढीग आहे. तर ह्या कागदाखाली साप आहे मित्रांनो, असं म्हणते आमची मंडळी. तर आपण बघूया बरं, दिसतोय का इथं? इथंच होता कुठंतरी. तर मित्रांनो, बघू शकता, सरपणामध्ये फुरशे जातीचा साप आहे मित्रांनो. हा अतिशय विषारी साप, म्हणजे नागापेक्षाही 5-10 पटीने जास्त विषारी असणारा साप हा फुरशे आहे. तर मित्रांनो, खरंच म्हणजे धनगराचं जीवन खूप अवघड आहे मित्रांनो. बघा, विषारी जातीचा हा सर्प आहे. तर ह्याला आता काय केलं पाहिजे तुम्हीच सांगा मित्रांनो. तर मित्रांनो, हो का इथंच आपल्या सरपणामध्ये साप आहे. तर आता पाऊस भरपूर आल्यामुळं आता काहीच करता येईना. उभी वाटू राहिली आमची आकूबाई भिजली. आकू, ए आकू, पाऊस आलाय व्हय ग? काय आलाय?
पाच.
पाऊस आलाय. काय आलाय?
पाच.
पास. तर लय पाऊस आलाय मित्रांनो. हो का, मी पालात उभं राहिलोय आणि मेंढरं वाट उभी राहिली त्यांनी पालातून तो का त्या ठिकाणी साप आहे. तर आता त्याला संध्याकाळी आमचं ह्याचं स्वयंपाकाचं अवघड होईल मित्रांनो, सरपण नाही आणलं तर. आणि हा साप इतका विषारी आहे मित्रांनो, नागापेक्षाही 5 पटीने जास्त विषारी आहे. तर पाऊस उघडल्यावर त्याला आपण कुठंतरी लांब सोडून देणार आहे मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, तर बिराडाव साप निघलेला आपण आता या बादलीत भरून घेतलाय, त्या सरपणामधून बाहेर काढलाय.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आता तुम्ही एक मिनिटात तुम्हाला दावतो. तर मित्रांनो, हा सगळ्यात विषारी साप असा सगळ्यात विषारी म्हणजे हा फुरशी जातीचा साप आहे मित्रांनो. तर बघा त्याची चलाकी, बादलीतनं बाहेर सुद्धा निघू शकतो उडी मारून, हा उडी मारतो साप. तर असा साप आहे. आता या सापाला असलं जर साप मित्रांनो बिराडाव निघायचा, बारकी पोरं सोरं फिरतीत कडनी बघा. आणि मी लांबनं मेंढरं आणली होती मित्रांनो पळवीत ह्या सापासाठी, तर कारण बिराडाच्या कडला आपल्या ह्या हो का ह्या सरपणात हिथं साप निघला या कागदाखाली आणि हिथंच बिराड. तर मित्रांनो त्याला टाइम किती लागणार आहे ते यायला. आणि बाय तर आमची रोज सरपण काढाय तिथं जाते. तर मित्रांनो खरंच धनगरी जीवन किती अवघड आहे मित्रांनो, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला मी आता हा साप मित्रांनो असाच बादलीत असं काठीने कोलून घेतलाय आणि हा खूप लांब असं नेऊन सोडून देणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला काय बाबा मित्रांनो, धनगरी कला हा आपला यूट्यूब चॅनलवर तर खरंच मी म्हणजे मला असं स्वाभिमान वाटतो की एकाच क्षेत्रात आपण अडाणी राहिलं नाही पाहिजे. कुठल्याही क्षेत्रात जाऊ द्या, कुठल्याही क्षेत्रात की त्या क्षेत्रातली आपल्याला थोडी का होईना माहिती पाहिजे. तर सापाबद्दल मला बरीचशीच माहिती आहे. जवळजवळ म्हणजे आपल्या भारतात महाराष्ट्रात 265 हून अधिक प्रजाती पाळल्या जातात सापाच्या. तर त्यातल्या 4 प्रजाती आपल्या महाराष्ट्रात भेटतात विषारी, एकदम विषारी. त्या विषारी सापापैकी हा एक विषारी साप आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आम्ही बादलीत त्याला घेतलाय. तर तुम्हाला काय वाटतंय बाबा मित्रांनो, ह्याला सोडून दिला पाहिजे का मारला पाहिजे? एक प्रेम आणि एका प्रत्येक म्हणजे जीवावर प्रेम केलं पाहिजे मित्रांनो. साप असू दे काही असू दे, ते बिचारा काय आपल्याला म्हणजे स्वतःहून काय तो आपल्याला डाऊन्स करीत नाही किंवा काय म्हणजे स्वतःहून तो काय करीत नाही, आपण त्याला नाही अंगत थांब. तर मित्रांनो त्याला आपण काय आपल्याला धक्का लागला तरच ते आपल्याला हे करणार आहे. तर आमची अक्का धावती त्यात काय आहे म्हणती, तर त्याला धावलं आणि साप ते बाव आहे बाई, बाव काय आहे? बाव म्याव आहे ती. हा, तसलं हात लावायचं नाही, दिसलं तरी बियायचं, मम्मीला सांगायचं काय अकू. हा ती माव आहे माव,
चावतो तेव्हा कसं करतोय.
हा तर मित्रांनो परत एकदा तुम्हाला धावतो मी साप. आणि सापाबद्दल मित्रांनो प्रत्येकाला माहिती पाहिजे. तर हा फुरशे जातीचा साप आहे आणि अतिशय विषारी जातीचा साप आहे मित्रांनो. नागापेक्षाही 4-5 पटीने जास्त विषारी साप असणारा हा साप आहे. तर बघा कसा वर येण्याचा प्रयत्न करतोय, त्याला लांब नेऊन आपण सोडून देणार आहे मित्रांनो, मारणार नाही. तर प्रत्येक जीवावर खरं प्रेम करावं मित्रांनो. ह्या सापाच्या आपण जर समजा खवंडळ केली, या सापाला धक्का लावला तरच आपल्या ह्यो वाट जाणार आहे, तरच आपल्याला डौन्स करणार आहे मित्रांनो हा साप. पण माणसं विनाकारण डौन्स करते, तर म्हणून मला सापापेक्षाही माणूस विषारी वाटतो मित्रांनो. तर माणसापासून सावध राहायचं का सापापासून सावध राहायचं हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि थोडंसं मित्रांनो, मला बरीचशी सापामधली माहिती आहे, म्हणून मी आज साप हा धरून लांब सोडून देणार आहे. तर धनगरी कला या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपलं सर्वांचं मनापासून आभार. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि खरंच धनगराचं जीवन म्हणजे खूप लय अवघड आहे मित्रांनो. तिकडे जाऊ नका बाई, भाऊ या काय आहे? काय या का? नाही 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 नाही. तर मित्रांनो, आज आता आहे ना आपण त्याला सोडून आलोय जवळजवळ म्हणजे म्हणायचं तेव्हा का त्या तिकडं तळं दिसतंय का, त्या तळ्याक रिलीज केला त्याला आपण, म्हणजे सोडून दिला. आणि आता पावसाचं वातावरण झाल्यामुळे खूप लय पाऊस आला येड्यागत, म्हणून बकरी मेंढर आपली कुंडली ह्याच्यात. आणि आता पालात बसायचं मस्तपैकी. तेव्हा पाऊस कसा आलाय बघा तुम्ही. खरंच मित्रांनो, आता मला सांगा, धनगराचं जीवनात किती संघर्ष करावा लागतो मित्रांनो. साप ह्या वाड्यात बिराडात म्हणजे सरपणात निघाला. आमची बाई रोज तिथं सरपण आणायला जाते, रोज म्हणजे सकाळची सांजची. माझी लहान मुलगी एक, ती मुलगी तिथं जाते सरपणात खेळायला. तर मित्रांनो, म्हणजे खूप अवघड जीवन आहे. तर ह्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय ते नक्की मला सांगा मित्रांनो. आणि मी त्या सापाला धरून सोडून दिला, हे चुकीचं केलं का बरोबर केलं हे मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.